Hello guys, welcome to my channel vaishali G24. सर्वांना GaneshChaturthi च्या हार्दिक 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 शुभेच्छा. GanpatiBappaMorya. गणेशोत्सव आला की घराघरात एक वेगळीच गोडी पसरते. आरतीचा गजर, फुलांचा सुगंध, ढोल ताशांचा आवाज आणि या सगळ्यात सगळ्यांना ज्याची जास्त वाट पाहिली जाते ते म्हणजे उकडीचे मोदक. मोदक हे आपल्यासाठी फक्त एक स्वीट डिश नाही, तो म्हणजे श्रद्धा, परंपरा आणि संस्कृतीचा गोड वारसा आहे. आज मी 2-3 वर्षांनी मोदक बनवतेय, त्यामुळे थोडीशी नर्वसनेस ऑब्व्हियस होती. मोदक जमतील का नाही, पाकळ्या नीट पडतील का नाही किंवा आकार परफेक्ट जमेल का नाही. पण खरं सांगू, या प्रत्येक मोदकात माझं मन आहे, माझ्या आठवणी आहेत आणि बाप्पांसाठीचं माझं प्रेम आहे. आणि खरं सांगायचं तर चव अगदी परफेक्ट झाली आहे, कारण चव हातातल्या मेहनतीची, मनातल्या श्रद्धेची आणि बाप्पांविषयीच्या प्रेमाची आहे. मोदक बनवताना नकळत लहानपणीच्या आठवणी डोळ्यासमोर आल्या. मम्मी स्वयंपाकघरात मोदक करत असायची आणि आम्ही सगळे तिच्या भोवती बसून असायचो. कधी सारण चाखायला मिळायचं तर कधी वाफ काढताना झाकण उघडायचं. ते क्षण अजूनही डोळ्यासमोर आहेत. गणपतीसमोर मोदक ठेवले की मनात एक वेगळाच आनंद यायचा. आज मी पुन्हा ते क्षण अनुभवते आहे. घरात दरवळणारा वाफेचा सुगंध आणि मनात दरवळणाऱ्या आठवणी. उकडीचे मोदक हा केवळ गोड पदार्थ नाही, ते म्हणजे आईच्या हातच्या प्रेमाचं प्रतीक, घरातील एकत्रतेचं चिन्ह आणि गणपती बाप्पांसाठी श्रद्धेने केलेला नैवेद्य. मोदक बनवणं म्हणजे फक्त स्वयंपाक नाही, तर मनाला शांती देणारं, घराला गोडी देणारं काम आहे. मोदकाचा प्रत्येक घास जणू सांगतो, मनापासून तयार केलेली गोष्ट नेहमीच गोड लागते. म्हणूनच तर बाप्पांना मोदक इतके प्रिय असतील. गणेशोत्सव म्हणजे फक्त पूजा नाही, तो म्हणजे उत्साह, हशा आणि एक कुटुंब एकत्र येण्याचा सण. घरातील सगळेजण मिळून मोदक बनवतात. कोणी पीठ मळतं, कोणी सारण करतं, तर कोणी आकार घडवतं, कोणी वाफ काढताना मदत करतं. कधी कधी मोदक फाटतो, सारणही बाहेर येतं, पण त्या सगळ्या गोंधळात किती आनंद असतो. ही छोटे छोटे क्षणच आपल्याला आयुष्यभर आठवत राहतात. आज मोदक करतानाही मला जाणवलं, जीवनही अगदी मोदकासारखंच आहे. कधी कधी सगळं अगदी नीट होतं, तर कधी कधी थोडं विस्कटतं. पण जर मनापासून मेहनत केली, श्रद्धा ठेवली, तर शेवटी मिळणारा गोडवा आपल्याला समाधान देतो. मोदकाच्या प्रत्येक घासात जसं प्रेम आणि आनंद दडला आहे, तसंच जीवनातही मनापासून केलेल्या प्रत्येक गोष्टीत सुखाचं सार दडलेलं आहे.
गणेशोत्सवाच्या दिवसात घरात एक वेगळीच लगबग असते. फुलांचा गंध, आरतीचा आवाज, दिव्यांचा प्रकाश आणि त्यात मोदकांचा गोड सुगंध, या सगळ्या गोष्टी एकत्र येऊन घरात खऱ्या अर्थाने सणाचं वातावरण निर्माण करतात. मोदक केवळ पोट भरत नाहीत, तर मनही भरतात. तो सुगंध, ती ऊब, ती गोडी, हाच तर गणेशोत्सवाचा खरा आनंद आहे. म्हणूनच या साध्या पण मनापासून बनवलेल्या मोदकांसोबतच मी माझं प्रेम, माझ्या आठवणी, माझी श्रद्धा बाप्पांना अर्पण करते. कारण बाप्पांना कधीही परफेक्ट आकार नको, त्यांना हवी असते ती खरी भावना. GanpatiBappaMorya, Mangalmurti Morya. Thank you for watching. Please subscribe my channel and support me. Thank you.